शक्तीपीठ महामार्ग बाधित क्षेत्रात तेवीस मार्च रोजी भग छत्रपतींचा भगवा झेंडा फडकवून शासनाचा निषेध करणार भाई दिगंबर कांबळे. शहीद भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांना अभिवादन करून बाबरा शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करणाऱ्या शासनाच्या धोरणाच्या प्रतिकात्मक पुतळ्याला फाशी देणार. शक्तीपीठ महामार्ग रद्दच झाला पाहिजे या मागणीसाठी शक्तीपीठ महामार्ग बाधित संपूर्ण जिल्ह्यात तेवीस मार्च रोजी शहीद भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांच्या शहीद दिनी शहीदांना अभिवादन करून शक्तीपीठ महामार्ग बाधित क्षेत्रात सर्वत्र छत्रपती शिवाजी महाराजांचा भगवा झेंडा फडकवत ठेवण्याचा शेतकऱ्यांच्या कवलापूर येथे झालेल्या बैठकीत निर्णय घेण्यात आलेला आहे. शेतकरी कामगार पक्षाच्या शक्तीपीठ महामार्ग बाधित शेतकरी संघर्ष समितीच्या वतीनं गेली वर्षभर संघर्ष सुरू आहे. अनेक आंदोलने, मोर्चा काढून शासन दरबारी शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्याची मागणी केलेली आहे. शासन शेतकऱ्यांची थट्टा करत आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी महामार्ग रद्द करण्यात येणार असे माजी मुख्यमंत्री eknathshinde यांनी सांगितलं होतं. नवीन मुख्यमंत्री यांनी शक्तीपीठ महामार्ग करणारच म्हणून चंग बांधला आहे आणि त्यामुळे आता जे काही आंदोलन करायचे ते वावरातच करायचं असा निर्धार शेतकऱ्यांनी केला आहे. त्यामुळे रविवारी तेवीस मार्च रोजी शासनविरोधी जोरदार घोषणा देऊन अतितीव्र निषेध आंदोलन व्यक्त करण्यात येणार आहे. छत्रपती शिवरायांचा भगवा झेंडा लढण्याची ऊर्जा देते. जोपर्यंत शक्तीपीठ महामार्ग रद्द होत नाही तोपर्यंत भगवा झेंडा वावरात फडकत राहणार आहे. जबरदस्तीने संयुक्त मोजणी करण्याचा शासनाकडून प्रयत्न झाल्यास शेतकऱ्यांच्या प्रचंड मोठ्या रोषाला शासनाला सामोरं जावं लागेल. शक्तीपीठ महामार्ग बाधित सर्वत्र जिल्ह्यातील तसेच SANGLI जिल्ह्यातील एकोणीस गावातील सर्व बाधित शेतकऱ्यांनी आपल्या वावरात भगवा झेंडा रोवून आंदोलनात सहभागी होण्याचं आवाहन केलं आहे. नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्ग बाधित शेतकरी संघर्ष समितीचे अध्यक्ष भाई दिगंबर कांबळे यांनी हे आवाहन केलं आहे. आणि यावेळी शेतकरी संघर्ष समितीचे राज्य संपर्क प्रमुख शरद पवार गव्हाण, जिल्हाध्यक्ष घनश्याम नलावडे, उपाध्यक्ष राहुल जमदाडे, कार्याध्यक्ष भूषण गुरव आणि इतर शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
नमस्कार, मी घनश्याम दत्तात्रय नलवडे आणि हे सर्व आहेत ते शक्तिपीठ बाधित सर्व शेतकरी आहेत. गेल्या पन्नास वर्षामध्ये ही जमीन आमची जी आहे पूर्ण जिरायत जमीन होती आणि ही जमीन बागायत करण्यासाठी आम्ही अक्षरशः रक्ताचं पाणी केलं आहे. त्यामध्ये लिफ्ट इरिगेशन असतील किंवा बोरवेल असतील किंवा विहिरी असतील, हे साक्षात उतरवण्यासाठी आम्हाला रक्ताचं पाणी करावं लागलं. आणि ह्या जमिनी घ्यायचा शासनानं जो घाट घातलेला आहे किंवा शा-, शासन ह्या जमिनी कवडीमोल दरानं घ्यायचा विचार करताय, तरी आमचा ह्या मार्गाला अतिशय तीव्र विरोध आहे. आणि सरकारनं जर ह्या धोरणानं, शक्तीच्या धोरणानं जर मार्ग अवलंबण्याचा प्रयत्न जर केला तर आम्ही रक्ताचा थेंब थेंब अगदी सांडोपर्यंत आम्ही हा संघर्ष उभा करीन. आणि शासनाला माझा हा इशारा आहे की शासनानं ह्या आमचा हे अंत पाहू नये, नाहीतर आम्ही शेवटपर्यंत अगदी रक्तरंजित संघर्ष करू. प्रसंगी येणारे अधिकारी असतील, येणारे मोजणीचे अधिकारी असतील, त्यांना उलटं करून टाकल्याशिवाय सोडणार नाही.
शक्तीपीठ महामार्ग रद्द झाला पाहिजे या मागणीसाठी गेली वर्षभर झालं या शक्तीपीठ म- मध्ये बाधित होणारे सर्व शेतकरी लढतायत. अनेक आंदोलनं, अनेक मोर्चा करून शासनाला सांगतायत, शासनाला हरकती दिलेल्या आहेत, अनेक निवेदन दिलेले आहेत आणि त्याद्वारे श- सर्व बाधित शेतकऱ्यांनी सांगितलेलं आहे की हा शक्तीपीठ महामार्ग तुम्ही आमच्यावर लादू नका. या शक्तीपीठ महामार्गाची कसल्याही पद्धतीची कुणीही मागणी केलेली नाही. ज्या देवस्थानाला जाण्यासाठी आपण शक्तीपीठ महामार्ग करत आहात त्या सर्व देवस्थानासाठी जाण्यासाठी आत्ता चांगल्या पद्धतीचे सगळीकडे हायवे आहेत. मग हा महामार्ग तुम्ही कोणासाठी करताय? बरं, कुणासाठी करायचं ते तुमच्या तुमच्या लेवलला करा, पण आमच्या जमिनी उद्ध्वस्त करून, आमच्या ह्या सगळ्या बागायती जमिनी उद्ध्वस्त करून तुम्ही आम्हाला मातीत घालून कोणाचा विकास करताय? हा सवाल प्रत्येक बाधित शेतकरी गेली वर्षभर झालं अगदी डोळ्यात पाणी आणून टाहो फोडून विचारतोय, तरीसुद्धा सरकार ह्या बाधित शेतकऱ्यांच्याकडे लक्ष द्यायला तयार नाही. कारण निवडणुकीमध्ये यांनी जो फंड उचलला आहे ह्या कंत्राटदाराकडून फंड उचललेला आहे आणि कंत्राटदाराकडून फंड उ- उचलून त्यामध्ये हे सगळे त्यांनी काही निवडणुका लढवलेल्या त्या त्याचंच त्यांना ते काही परतफेड त्यांना करायची आहे की काय, अशा पद्धतीचा संशय ह्या सगळ्या आमच्या बाधित शेतकऱ्यांना येतोय. आम्ही दांडके हातामध्ये घेऊन वावरामध्ये उभे आहोत. आम्ही त्यांना सांगतोय तुम्ही संयुक्त मोजणी करायला जे काय आदेश काढलेले आहेत ते तातडीने रद्द करावेत आणि शक्तीपीठ महामार्ग करण्याचा जो काही घाट घातलेला आहे तो रद्द करावा. गेली वर्षभर झाला जो आम्ही संघर्ष करतोय तो सामोपचाराने तुमच्याबरोबर चर्चेच्या ह्या अनुषंगाने करतोय, पण येणाऱ्या काळामध्ये जो काही च- संघर्ष असेल तो चर्चेचा नसेल तर तो दांडक्या हातामध्ये घेऊन संघर्ष असेल, तो तुम्हाला इथून परतून लावण्याचा संघर्ष असेल. आणि म्हणून शक्तीपीठ महामार्ग रद्द झाला पाहिजे या मागणीसाठी तेवीस मार्च शहीद भगतसिंग राजगुरू आणि सुखदेव यांच्या शहीदीने आम्ही वावरामध्ये शहीद भगतसिंगांना आम्ही इथं अभिवादन करतोय आणि छत्रपती शिवरायांचा भगवा झेंडा आम्ही ह्या बाधित क्षेत्रामध्ये रोवतोय आणि शासनाला सांगतोय हिंमत असेल तर आमच्या ह्या छत्रपतींच्या झेंड्याला हात लावा, हा झेंडा काढून टाका आणि मग महामार्ग करा. आमचा ज्या झेंड्याला हात लावायला याल तर त्या झेंडा रोवलेल्या त्याच ठिकाणाला तुम्हाला सगळ्या मातीत गाठल्याशिवाय हा बाधित शेतकरी गप्प बसणार नाही. येणाऱ्या काळामध्ये आम्ही तुम्हाला आव्हान करतोय की तेवीस मार्चला तुम्ही तेवीस मार्चला हा शक्तीपीठ महामार्ग रद्द करावा. वीस मार्चपूर्वी शक्तीपीठ महामार्ग रद्द करून तशा पद्धतीचं परिपत्रक शासनानं काढावं. असं जर शासन करणार नसेल तर मात्र तेवीस मार्चला शक्तीपीठ महामार्ग रद्द झाला पाहिजे म्हणून राज्यव्यापी अति तीव्र पद्धतीचं आम्ही आंदोलन करतोय. आणि शासनाचं जे काय हे काय धोरण आहे सक्तीनं जमिनी लाटण्याचं हे सगळं धोरणाचं प्रतिकात्मक आम्ही पुतळा करतोय. आणि शहीद भगतसिंग, राजगुरू, सुखदेवांना जसं फासावर या जुलमी सरकारने चढवलं तशाच पद्धतीनं शेतकऱ्यांना चढवू पाहणाऱ्या ह्या सरकारचा प्रतिकात्मक पुतळा आम्ही वावरामध्ये लटकवल्याशिवाय गप बसणार नाही अशा पद्धतीची भूमिका घेतोय आणि शासनाला आव्हान करतोय, तातडीनं शक्तीपीठ महामार्ग रद्द करावा, नाहीतर संयुक्त मोजणी करायला याल तर याद राखा, अशा पद्धतीचं सक्तीचं जर हे करायला जाल तर मात्र सक्तीनं तुम्हाला आम्ही मातीमध्ये गाडल्याशिवाय गप बसणार, अशा पद्धतीची भूमिका आम्ही शासनाला देतोय.
Bureau report, S B N Marathi, Sangli.